स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकासोबत दोन कर्मचाऱ्यांना दीड लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहाथ अटक पोलीस दलात खळबळ तक्रारदारावर प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी तब्बल दीड लाख रुपयांची लाच स्वीकारताना धुळे जिल्हा स्थानिक गुन्हा शाखेच्या दोन कर्मचाऱ्यांना रंगेहात अटक करण्यात आली असून हो ही रक्कम संमती दिल्याच्या कारणावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांना देखील प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे दरम्यान या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे दोंडाईचा येथील माजी नगरसेवक नरेंद्र गुलाब सोनवणे याच्यावर अनेक राजकीय गुन्हे आहेत त्यामुळे आम्ही हद्दपारीचा प्रस्ताव दाखल करू शकतो असे सांगत ते थांबवण्यासाठी दोन लाख रुपये द्यावेत अशी मागणी एल सी बीच्या पोलीस निरीक्षक यांच्या सांगण्यावरून दोघा पोलीस कॉन्स्टेबल तर्फे करण्यात आली होती या प्रकरणी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्यासह दोघ पोलीस कर्मचाऱ्यांना धुळे लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील माजी नगरसेवकाच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते मात्र सदरची कारवाई न करण्यासाठी संबंधित व्यक्तीकडे दोन लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती मात्र तडजोडी अंती दीड लाख रुपये देण्याचे ठरल्यावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी नितीन आनंदराव मोहने आणि अशोक साहेबराव पाटील या दोघांना ही रक्कम घेताना लाचलचपत प्रतिबंधक विभागाकडून रंगे हात अटक करण्यात आली सदरच्या कारवाई दरम्यान घेण्यात आलेल्या रक्कम घेण्यास भाग पडल्याच्या कारणावरून धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे दरम्यान या कारवाईमुळे धुळे जिल्हा पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आल्याने संपूर्ण जिल्ह्यासह पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात येऊ नये या कारणासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे जे काही पोलीस निरीक्षक आहेत दत्तात्रय शिंदे यांनी दोन लाख रुपये लाचेची मागणी ही तक्रारदार यांच्याकडे केली होती आणि ही जी लाच रक्कम आहे ही त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथे नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार नितीन मोने आणि अशोक पाटील यांच्याकडे देण्याबाबत सांगितले होते ज्यावेळी तक्रारदार यांनी मोने आणि अशोक पाटील यांच्याशी भेट केली त्यावेळेला तर्जोडी ती दीड लाख रुपये लाची लाची मागणी करून ती रक्कम स्वीकारण्याचं ठरलं होतं या सर्व बाबींची अँटी करप्शन ब्युरो करून लाचेच्या मागणीबाबत पडताळणी करण्यात आलेली होती त्यामध्ये पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे तसंच पोलीस हवालदार नितीन मोने पोलीस हवालदार अशोक पाटील यांनी लाचेची मागणी करून ती लाच पंचांच्या समक्ष ही स्वीकारत असताना त्यांना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने रंगी हात पकडलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध दोंड्याच्या पोलीस स्टेशन येथे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे तिघही आरोपी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे पोलीस हवालदार अशोक पाटील यांच्यावर अटकेची कारवाई करून त्यांना आज आम्ही न्यायालयामध्ये ते बांधकामी हजर करणार आहोत तर कोणतेही सरकारी अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन विरुद्धमुळे यांच्याकडे तक्रार द्यावी आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे तरी नागरिकांनी त्यावरही तक्रार देण्यास हरकत नाही लोकनायक न्यूज